नमो बुद्धाय. आज कामगार दिन आणि सोबतच महाराष्ट्र दिन आहे आणि याच्या दोन्ही दिवसाच्या तुम्हाला मनपूर्वक सदिच्छा. आता आपण जेव्हा कामगार हा विषय येतो तेव्हा कामगार या विषयासोबत दुसरं नाव येतं, ते म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता कामगारांसाठी त्यांनी काय काय केलंय, काय काय नाही केलंय, कोणते बिल वगैरे वगैरे सगळे आता आपल्याला माहिती आहे. सगळ्यांचं वाचन बऱ्यापैकी आहे, व्हॉट्सअपला पण बरेच मेसेज फिरत असतात, निश्चितच ते तुम्ही आपण गुगलवर असाल. पण यामध्ये दुसरा एक पॉइंट, दुसरी एक थेरी, दुसरा एक अँगल महत्वाचा वाटतो आणि तो आज तुमच्यासोबत शेअर करण्याची इच्छा झाली आणि त्या पद्धतीनं त्या अनुषंगानं तुमच्यासोबत करतो. आज जर आपण आता पाहिलं की काम करण्याची जी पद्धत आहे किंवा कामगार जे आहेत त्या कामगारांचा एकूण जर विचार केला तर कोणत्याही जाती धर्मातला माणूस जो आहे तो कोणतंही काम करू शकतो. अर्थात पुजारी जर दलित समाजातील बांधवांना कितीपत योग्य होईल किंवा कितीपत ते वास्तवात सत्यतात उतरू शकेल याबद्दल शंका वर्तवली जाते. पण इतर जे काही जॉब्स आहेत आहेत काम करण्या जेव्हा आपण जिथे काम करतो त्याच्या मोबदल्यात काही गोष्ट असेल ती जी काम जोडल्या जाते ते सगळे काम आज जातीच्या पुढे जाऊन केलेले आहेत. म्हणजे आज जर केस कापणारा माणूस हा नाव्हीच जातीनं असेल का, तर नाही, बिलकुल असं नाही. असं ज्याला ज्याला ते काम आवडतं किंवा ते स्किल डेव्हलप केली आहे तो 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 बिझनेस करू शकतो, असं एकंदरीत आजचं चित्र आहे. पण आता आपण पाहिलं तर हे सगळं चित्र अगोदर तसंच होतं तर बिलकुल नाही. याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. जातीनुसार कामं निवडून दिलेले होते किंवा असंही म्हणू शकतो जे काम करत होते त्या कामानुसार त्यांना जातीचे नाव पडली. असं दोन्ही समीकरण दोन्ही ठिकाणी पाहायला भेटतात. म्हणजे अगोदर जर पाहिलं तर मातंग समाज एक विशिष्ट काम करायचा, महार समाज एक विशिष्ट काम करायचा, चांभार हा विशिष्ट काम करायचा. जितके जाती आहेत त्या जातींना एक विशिष्ट काम दिलेलं होतं आणि ते काम केलं जात होतं आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी कोणतंही काम केलं तर अर्थात तो गुन्हा येत होता. म्हणजेच काय, जर एखाद्या दलिताला ब्राह्मणाचं काम करायचं असेल तर ते शक्य नव्हतं. अर्थात हे सगळं जर घडामोडी पाहिली तर छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यात ही खाली पडलेली दिसते. म्हणजेच काय, प्रत्येक माणूस हा मावळा होऊ शकत होता. ही जी समानता होती, काम करण्याची जी समानता होती, दलात जे काही त्यांनी नंतर कुठेतरी समानता आली. त्याच्यानंतर राज्यघटनेत या सगळ्या गोष्टी समानतेत आल्या. पण राज्यघटने अगोदरही कामगारांसाठी जो आवाज, जो प्रश्न उपस्थित करण्यात आला तो अनेक.
केला, पण त्यामध्ये सगळ्यात पुढे नाव जे घेण्यात येतं ते म्हणजे डॉक्टर भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर यांनी जे काही कामं केले आहेत, महिलाविषयक धोरणं केली असतील, कामगारांना किती तास काम केलं पाहिजे, त्यांना किती मोबदला भेटला पाहिजे, त्यांना सुट्ट्या कधी भेटल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर हे सगळं श्रेय बाबासाहेबांना जातं. म्हणजे आज ज्या वेगवेगळ्या थॉट प्रोसेस आहे, विचारशैली आहे, अनेकांचे विचार वेगवेगळे आहेत, आपल्या आपल्या विचारवंतांना मानणाराही एक वेगळा वर्ग आहे. पण अशामध्ये जर कुठे बाबासाहेबांना न मानणारा वर्ग जर कुठे असेल किंवा त्यांच्या मतांशी आपली सहमती दर्शवणारा वर्ग जर नसेल तर त्या वर्गातही जर आपण पाहिलं त्या कामगारांनाही सेम गोष्टी आज पाहायला भेटतात की जे कामगार असतील त्यांना बाबासाहेबांनी दिलेले जे काही कायदे आहेत किंवा जे काही गोष्टी आहेत ते सगळ्या त्यांनाही लागू होतात. म्हणजे एकंदरीत काय झालं, आताच जर पाहिलं आपण एक सत्तर ऐंशी वर्ष पाहिला तर निश्चित यात बदल घडत गेलाय, वेगवेगळे नियम येत गेले. पण हाच जर विचार आपण तीनशे चारशे शेकडो वर्षा अगोदर गेलो तर निश्चितच पाहायला भेटतं म्हणजे कामगाराची काम करण्याची जी काही पद्धत होती ती एक स्टेप बाय स्टेप पर्यंत बदलत गेली. म्हणजे जात व्यवस्था असेल, त्याच्यानंतर आवड असेल, त्यानंतर पैसा असेल, मग छंद असेल, या गोष्टींवर या पातळीवरती बदलत गेली. आजही अनेक ठिकाणी काही व्यवसाय, काही काम, काही कामगार पैसा मिळवण्यासाठी काम करतात तर काही छंद म्हणून काम करतात. पण एकंदरीत काही असलं तरी त्याच्या पाठीमागे जी काही भूमिका आहे किंवा त्यांचा जो अधिकार आहे, आज ज्या गोष्टी कामगार आपल्या अधिकारात येतात किंवा कामगार आपल्या अधिकाराच्या अनुषंगाने कोणतीही गोष्ट हस्त करू शकतो किंवा कोर्टात जाऊ शकतो, या सगळ्या पाठीमागं कुठेतरी एक बाबासाहेबांचा एक हस्ताक्षर आहे असे आपल्याला दिसून येतं. आता याच्याबद्दल बरीचशी माहिती सांगता येतील येतील पण याच्याबद्दल तुम्हाला आणखी काही माहिती आहे का किंवा याच्याबद्दल दुसरं काही जाणून घ्यायची इच्छा आहे का, तर आम्हाला कमेंट.